जय मल्हार.
जय मल्हार देवा, जय मल्हार.
पट्टणकडोलीच्या विठ्ठल बिरदेवाच्या या यात्रेमध्ये लाखो भाविक भक्तांना भंडारा लावण्याचं काम जे भंडारे मामा करतात ते संतोष भंडारे आता आपल्या सोबत आहेत. जगभरातले भाविक भक्त पट्टणकडोलीमध्ये येत असतात आणि त्या सर्व भाविक भक्तांना भंडार लावण्याचा मान जो आहे तो त्यांना मिळालेला आहे. त्यामुळं 24 तास अगदी सावलीप्रमाणे ते फरांडे बाबांच्या समेत असतात. आता देखील ते जवळपास 11 दिवसांचा पायी प्रवास करत या ठिकाणी पट्टणकडोलीमध्ये पोहोचलेले आहेत, दाखल झालेले आहेत आणि फरांडे बाबा दगडी गादीवरती विराजमान झालेले आहेत. संपूर्ण जगभरामध्ये ज्या पट्टणकडोलीची ओळख सोन्याची पट्टणकडोली अशी झालेली आहे, ती ओळख निर्माण करण्यामध्ये संतोष भंडारे यांचा देखील खारीचा का असेना पण वाटा आहे. कारण भाकणूक करत असताना चहूबाजूनी ज्यावेळेस भंडाऱ्याची लोकरीची उधळण होत असते त्यावेळेस हेडाम खेळत असताना फरांडे बाबा ज्या ठिकाणी तलवार मारतात, पोटावरती तलवार मारतात, त्या ठिकाणी कोणताही व्रण होणार नाही किंवा त्यांना जखम होणार नाही याची काळजी हे भंडारे मामा घेत असतात. आपण त्यांच्याशी या विषयावरती या ठिकाणी आता चर्चा करणार आहोत. भंडारे मामा, सर्वप्रथम जरा इकडे सरा, मी आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं तुमचं या ठिकाणी स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदनही करतो आणि तुम्हाला या यात्रेसाठी शुभेच्छा देखील देतो. गेल्या 11 दिवसांचा तुमचा पायी प्रवास आणि त्यानंतर गेल्या 4 दिवसांपासून त्या तुम्ही पट्टणकडोलीमध्ये या ठिकाणी आहात. कसा झाला हा एकंदरीत प्रवास ते जरा सविस्तर सांगा.
आम्ही नवरात्रीच्या 7व्या मळ्याला गावात अंजनगावमधून निघतो पट्टणकडोलीसाठी म्हणजे येण्यासाठी इकडे. 3 दिवस मुक्काम गावातच आहे, म्हणजे शिवेच्या आत. पहिला मुक्काम तरवडी, दुसरा तरवडी आणि अडीचावा भंडारखेळा, म्हणजे चिचेचा मळा असं त्याचा उल्लेख होतो. मग त्याच्या रात्री तिथं मुक्काम करून उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी भंडारखेळ्यावरनं आम्ही सरळ ते वाटेली आष्टीला मुक्काम राहतो त्या दिवशी. अंजनगाव ते आष्टी 55-60 किलोमीटरचं अंतर आहे. ते पायी चालत जावं लागतं, तिथं रस्ता नाही, काय नाही, म्हणजे जंगल, लोकांची शेती, पाणी, किचड आणि भरपूर याच्यातून हालातीला तोंड देत निघावं लागतं. आणि आष्टीत आल्यानंतर दुसरा मुक्काम असतो आमचा मठवस्ती आणि तिसरा मुक्काम वाटंबरे, खंडोबा मंदिर वाटंबरे. आणि चौथा मुक्काम विठ्ठलवाडी, पाचवा मुक्काम सिद्धेवाडी, सातवा मुक्काम चिपरीचा माळ, यड्राव पाटलांचा गेस्ट हाऊसच्या बाजूला आणि सातवा मुक्काम रुईला. असं करत 7 मुक्काम असे पडतात. भरपूर जत्रा आमच्या संगती असते. ह्यावेळेस 4 ते 5 हजार लोक होते आपल्या बरोबर. आणि विशेष घटना अशी आहे देवा का प्रत्येक वर्षी जत्रा पुढे गेला की पाठी पाऊस पडतो. यात्रेला कुठलाही त्रास म्हणजे मेघराजाने दिलेला नाही.
बरोबर.
कुठलाही एक कसलाही आता इथून परत झाली की नंतर पाऊस चालू होणार. परजेच्या आतमध्ये पाऊस नाही जाणार, परत परत झाले भेट झाल्यानंतर पाऊस चालू होणार. हे त्याचं मेघराजाने दिलेलं वरदान आमच्या फरांडे बाबाला आम्हाला.
बरोबर. मजल दर मजल करत असताना हा प्रवास ज्यावेळेस तुमचा सुरू होतो त्यावेळेस काय अडचणी वगैरे येतात तुम्हाला?
भरपूर अडचणी आहेत. मध्यंतरीच्या काळात कुठं राहायची व्यवस्था नाही, प्लस म्हणजे कसं पाण्याची व्यवस्था नाही. भरपूर जत्रा असते संगती. आता फरांडे बाबांनी केलंय व्यवस्थित बऱ्यापैकी, जेवणा बिवणाची सोय सर्वकडे आहे, पण जरा झोपण्याचे वगैरे वांदे असतात. कारण मग काही ठिकाणी माळावर आहे, काही ठिकाणी असं डोंगरातच वस्ती आहे, काय काय म्हणजे जिथं जागा मिळेल तिथं जत्रा झोपते.
बरोबर बरोबर. वाटेत तुमच्या जेवणाखाण्याची व्यवस्था वगैरे?
जेवणा खाण्याचे व्यवहार भगत लोक आहेत, लोकल जे भगत आहेत तिथं खूप मोठी भगवंताने किरत केलेली आहे इसुबुवाने. तर त्या किरत केल्यामुळं भरपूर म्हणजे असं लोक अन्नदानाला कोणी कमी होत नाही, सगळ्यांना अन्नदान भरपूर होतं.
मग तुम्ही ज्यावेळेस चालत असता त्यावेळेस तुमच्या पायामध्ये चप्पल नसता, अनवाणी पायाने चालता, काही त्रास होत नाही?
हो हो हो, येतात की फोड बीड असे येतात की फोडे असे येतात.
बरोबर.
हा, फोड वगैरे येतात भरपूर.
किती दिवस चालता अनवाणी पायानं?
आम्ही 7, 8, 9 दिवस. 9 दिवस.
बरोबर. आणि इथून माघारी जाताना?
आपण चालतच की, हा, चालतच जातो तेव्हा
आणि मग यामध्ये तुमची किती दिवस जातात सगळे एक कम्प्लीट एक महिना, म्हणजे
पूर्ण महिना जातो की तेव्हा महिना जातो, 15 दिवस आहे.
वर्षातल्या 12 पैकी 11 महिन्यामध्ये संसार करायचा, 12व्या महिन्यामध्ये यात्रा करायची.
हा, आणि 12व्या महिन्यात यात्रा तयार. हो
यात्रेमध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी भाविक भक्त येत असतात, त्यांना भेटावं लागतं, ते तुमच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात, त्यावेळेस तुमच्यावरती काय जबाबदारी आहे नेमकी?
हो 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 देवा. जबाबदारी मला जो बी फरांडेबाबाच्या पाया पडत त्याला भंडारा लावायची जिम्मेदारी माझी आहे. एक ही मी चुकू देत नाही कोणाला. किती लोक एक मूठ धरली ना कमीत कमी 100-125 लोकांना भंडारा लावतो.
अरे वा.
त्याच्यामध्ये कोणी मॉमेडियन येतो, कोणी मुंडीवर करतो, मग तो खाली भंडारा मग पडतो, असं भरपूर होतं. पण ते तेवढा सर्व सर्व धर्माच्या येतात त्यावर.
सर्व सर्व जाती धर्माचे लोक.
कंटाळा येत नाही एवढ्या लोकांना भंडारा लावताना?
नाही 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 देवा. ती भगवंताची ताकद देवा.
एवढी ऊर्जा येते कुठून?
ती भगवंताची, आमच्या नारोबा गावडेंनी जे केलं या भगवंतासाठी, ते नारोबा गावडेचाच वंशज आम्ही आणि त्यांचीच ऊर्जा आम्हाला आहे देवा.
हा, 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 हा. बरोबर बरोबर. मग एवढा सगळा भंडारा जो आहे तो भंडारा तुम्हाला मिळतो कुठं? काय तयारी केली जाते त्यासाठी?
तयारी म्हणजे पूर्वी जी विषय असा होता की ते त्यांच्या घरची पहिल्या बाया माणसं हळकुंड दळून द्यायची, पण आता तसं काय राहिलेलं नाही. आता रेडीमेड भेटतं दळून, म्हणजे जात्यावर दळून वगैरे 2 दिवस ते करून ते ठेवायचे आणि ते जाताना भरून द्यायचे. आता तसं काय राहिलं नाही, आता जागोजागी भेटतंय. हळद कुठं पण भेटते.
बरोबर.
आणि वापरताना आम्ही हळदच भंडारा म्हणून वापरतो.
बरोबर. संपूर्ण जगाचं लक्ष तुमच्या भाकणुकीकडे लागलेलं असतंय. फरांडे बाबा भाकणूक सांगत असतात त्यावेळेस भंडाऱ्याचे प्रचंड उधळण होते.
हो,
त्या अगोदर फरांडे बाबा ज्यावेळेस हेडा नृत्य करत असतात त्यावेळेस भंडाऱ्याचे प्रचंड उधळण असते. काय असतोय हा प्रसंग सगळा जरा सविस्तर सांगा.
हा प्रसंग देवा जो हेडाम जे बोलतात त्या हेडमातून देव ज्यावेळेस क्विक सांगतात, तर त्या गेल्या वेळेस सांगितलं होतं भगवा फडकेल, या फरांड्या बाबाची भाकणूक आहे आणि भगव्याचंच जर राज्य येईल ते त्यांनी सांगितलं, ते खरं ठरलं.
हम्म. हम्म. हा. बरोबर. हम्म, हम्म.
7 दिवसात पाऊस येईल, 7 दिवसात पाऊस आला.
हम्म.
हा, त्याच्या एक 5-6 वर्षापूर्वी रोगराई वाढल, तो कोरोना आलेलाच होता. म्हणजे आतापर्यंत आहे इतिहास की त्याच्यामध्ये एकही भाकणूक खोटी ठरलेली नाही, खरीच भाकणूक होते.
भाकणूक ज्यावेळेस होत असते त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणावरती भंडारा उधळला जातोय.
फेकला जातो देवा.
तुमच्याकडे भंडारा असतोय, काय माहोल असतोय तो एकंदरीत?
म्हणजे देवा एवढा विचित्र भंडारा पडतो,
हा, हा. हम्म. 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 हा. हा.
एवढा विचित्र भंडारा पडतो, काय सुचत नाही, असे डोळे बिळे भरून जातात, काय कळत नाही.
हा. हा.
तेवढ्यात आपलं देवाचं एकच आपलं लक्ष की देवाकडे, देव आणि आपण एवढंच.
हा. हम्म.
असं डोळ्यात नाक काय काय वेळेस असं होतं की देवा आ केला ना असा, माझ्यात एक दिवशी असा प्रसंग आलेला, आ करून वरडा गेलो, ते तिकडून तिने बरा नेमका फेकला, ते नेमका इथं झाड वरचा वर खालच्या खाली, ते नशीब ते लिंबू पाणी होतं, ते लिंबू पाणी मारलं, ते खाली गेलं, तेवढ्यात वाचलं.
हम्म. अरे कमाल. हा. हा. हा.
भरपूर त्रास होतो तेव्हा, नाका डोळ्यात भरपूर भरपूर तेव्हा भरपूर खूप त्रास होतो, त्रास होतो.
हा. नाकात जातोय, डोळ्यात जातोय, कानात, तोंडात. त्रास होतोय त्याचा. हा.
आता आता ओरिजिनल भंडारा येतो, पहिला जो भंडारा यायचा तेव्हा एवढी वाईट कंडिशन, आग अक्षरशः आगाची अंगाची आग आग व्हायची.
हा. हा. हा.
आता हळद आहे, आग आग होते पण ती टेम्पररी, अशी परमनंट होत नाही की ते 10-5 मिनिटासाठी आग होते परत.
पण एवढी आंतरिक ऊर्जा तुमच्या अंगामध्ये येते कुठून?
भगवंताची देवा या विठ्ठू आणि बिरदेव, हे काय नाही, काय नाही देवा, काय नाही, किती बी पडू द्या, गोणीनं असं ओढ द्या, त्या मशीन होतो ते काय वाटत नाही.
त्यावेळेस काय वाटत नाही तुम्हाला? कितीही भंडारा पडला तरी? किती वर्षापासून तुम्ही हे भंडारा मामा म्हणून काम करताय?
माझं 22वं वर्ष आहे पण मी हो चुकली नाही.
गेल्या 22 वर्षापासून ते काम करतायत. एकही वारी चुकली नाही तुमची. मग गेल्या 22 वर्षातला असा एखादा प्रसंग तुम्हाला आठवतोय का? म्हणजे ज्यावेळेस तुमच्या समोर एखादा कठीण प्रसंग आला किंवा तुम्ही फरांडे बाबा सोबत म्हणजे हेडाम खेळत असताना किंवा भाकणूक सांगत असताना काय एखादा वाईट प्रसंग किंवा आठवणीतला प्रसंग?
हो देवा, हो आला की देवा. तिथून हा कट्टा आता बनवलाय. हा कट्ट्याच्या तिथून देव उठल्या मरगुबाई जवळ गेल्यावर कुणीतरी बाहुबलीची मूर्ती फेकून मारली होती देवा. ती मूर्ती एवढी जोरात लागली, मी असं म्हणजे ओरडायचं आणि अंग शांत असल्यावर कसं वाटतंय की असं लूज फ्री ना कपडे ना, ते नेमकं इथं ते फेकून मारली मूर्ती. ते अजून काळा डाग आहे त्याचा, काळा डाग आहे इथं.
तुम्हाला लागले?
तर तेव्हा ती मूर्तीचं मुंडी तुटली, तुटली ती मुंडी मूर्ती आणि ती खाली ठेवली.
आई शपथ.
मला वाटलं कुणी काय मारलं म्हणून बघितलं, मला फक्त मूर्ती दिसली छोटी. त्यामुळे हिचं टोक पण असणार, ते टोक पण काढलं, टोक पण घेतलं, ते त्याला मी जोडला त्या देवाऱ्यात ती मूर्ती ठेवली मी. ती मूर्ती सांगते मला काय करायचं पुढे, काय होणार, ही आपल्याला ऊर्जा देते मूर्ती. हीच नेमकी ते मरगुबाईचीच मूर्ती आहे, तीच मूर्ती. तेव्हापासूनच आपल्याला पण बोललेलं महाराज आम्ही बोललेलं खरं होतं. हो,
विठ्ठल बिरदेवाचा हा महिमा आहे, विठ्ठल बिरदेवाचे हे आघात दिला आहे, त्यांचा हा आशीर्वाद आहे की कितीही बाका प्रसंग आला तर त्यातून बाहेर पडण्याची म्हणजे शक्ती किंवा ताकद विठ्ठल बिरदेव तुम्हाला देत असतोय, बरोबर?
ताकद देतेच, शक्ती देतेच. हो, देतोच. हो हो
मग एखादा चांगला, एखादा जसा हा प्रसंग सांगितला तसा एखादा उत्साह वाढवणारा किंवा तुम्हाला प्रेरणा देणारा किंवा आनंद देणारा, समाधान देणारा पण एखादा प्रसंग यातला काय तो एखादा?
हो, आहे की देवा, आहे की देवा. मी ज्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही देव तिकडून निघतो आणि धावत पळत धावत पळत, तो एवढा आनंदाचा प्रसंग, ते काय नाही, ताण लागत नाही, भूक लागत नाही, फक्त आपली ओढ एवढा म्हणजे की कधी पोचतो आम्ही इथं.
प्रचंड ऊन असते, उकाड असतोय प्रचंड, भंडाऱ्याची प्रचंड उधळण होत असत्या, कोण लोकर उधळते, कोण खोबरं उधळते, तुम्ही म्हणाल तसं कोण मूर्ती उधळते.
हे ऊन, वारा, पाऊस, चिखल, उकाडा, पण हा आणि जागोजाग. हो हो हो, काही काही करतात, काही काहीतरी अशा हस्ते जसे सोन्याचे मणी, पॉइंट, चांदीचे शिक्के, ते पण उचलणारे माणसं आहेत तेव्हा ह्या दिंडीत.
हा हा हा
की सोन्याचा पाऊस बोलतात तो हाच सोन्याचा पाऊस आहे.
हा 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 हा
ज्याचे त्याचे नवस असतात. मी काय आता ते पहिलं होतं आता आणि अजूनही करतात.
हा
गेल्या वर्षी माझ्यासमोर मला एक चांदीचं पॉईंट सापडलं होतं, एक पाळणा सापडला होता त्यात.
हा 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 हा
मी काय ठेवत नाही, मी तिकडं देवारात ठेवतो, आपल्याला नको आहे ते, ते त्याचं आहे, तुझं तू घे, आपल्याला नको आहे.
बरोबर. हा. तर हे सगळ्यात जास्त ताकद जी आहे ते प्रदक्षिणा घालताना मिळते तुम्हाला.
हो, खूप
कुठली प्रदक्षिणा?
आत आपण इथून आतमध्ये जातो, जेवढ शेवट देव हंकारायचा असतो तिथून जे चालू होतं ते आतपर्यंत एकदम फुल प्रेशर हे बोलतात ना, आनंदी आनंद, काय कळत नाही कुठं
ह ह ह असं म्हणजे लाखो लोक म्हणजे आपल्यावरती भंडारा उधळत असतात.
भंडारा उधळत,
म्हणजे खऱ्या अर्थानं ते एक प्रकारे परमेश्वराची
परमेश्वराचीच भेट असते.
परमेश्वराचं नामस्मरण करत असतात, देवाचा धावा करत असतात.
हा,
आणि अशा वेळेस तुमच्यावरती एवढी मोठी जबाबदारी असते. काय वाटतं म्हणजे या सगळ्या प्रसंगामध्ये तुमचा आणि परमेश्वराचा काय ताळमेळ होतो, काय म्हणजे भावना काय असतात, काय विलक्षण आनंद होतो, काय होतंय नेमकं त्यावेळेस?
त्यावेळेस आमच्या बाबाच्या अंगात देवच येतात. त्यावेळेस देवच कसं न्यायचं, आपण साधी क्षुल्लक गोष्ट रस्त्याने चाललो, थोडे धूळ उडली, आपण साध असं धूळ उडली तर आज जेवढ्या हेतून धुळीतून जाणं म्हणजे साधी गोष्ट नाही.
बरोबर.
आणि भरपूर असा किती एका मिनिटामध्ये कमीत कमी 1-1.5 टन भंडारा फेकला जात असेल, एवढा मोठा भंडारा पडतो.
बरोबर. बरोबर.
एवढे पण आमचे बाबा आणि आम्ही एवढे जातो, काहीतरी भगवंताची ताकद होती.
बरोबर.
त्या तुमच्या मशनी बंद पडते, त्या ही मशीन बंद पडायला किती वेळ लागलाय? त्या मशीन बंद पडते तुमच्या, आमच्या मशीन बंद पडायला काय वेळ लागणार?
बरोबर. बरोबर. कॅमेरे बंद पडतात, मी अनेकदा ते अनुभवलेलं आहे.
हो हो.
काही जण माझ्या कॅमेऱ्यावरती देखील भंडारा फेकून मारतात, त्यामुळे लेन्स देखील खराब होतात.
हो
माझे कॅमेरे अनेकदा खराब झाले.
हो.
त्यामुळे आणि ज्यावेळेस हा सगळा माहोल या ठिकाणी क्रिएट झाला असतोय, ढोल वाजत असते आणि वालगी असतात पुढं, सगळं ध्वज, छत्री, सासन काट्या वगैरे हा सगळा जो काय देवाचा साज वगैरे तुमच्या मागं पुढं असतोय, त्यावेळेस काय भावना असते तुमच्या मनात?
हा हो हो. त्यावेळेस भावना तेव्हा आमचं फक्त एकच ध्यान असतं, भगवंताची नामस्मरण. आणि त्या नामस्मरणावर देव आम्हाला आतमध्ये घेऊन जातो. त्याची काय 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 आठवत नाही, कुटुंब नाही, नाही, काय काय त्याच्यात नियमच आहे.
काही आठवत नाही त्यावेळेस, कुटुंब, गाव, मित्रमंडळी, बायका, पोरं.
ज्यावेळेस निघताना घरातून त्यांनी सांगितलंय घरातल्या घरतेला, आपण देवाला ज्यावेळेस पट्टणकोडोलीला निघचाल, त्यांनी घरात जे जाते घरात जर मडं पडलं असेल ते झाकून ठेवायचं, जो जाणाऱ्या माणसाला सांगायचं नाही, त्यांनी तसंच पुढे जायचं. जात्यावरची याची चाड्यावरची मीठ पेरताना ते तिथंच विसर त्याच्यामध्ये ओव्या विसरले र माय बाप, विसरलं जन गोत, सगळं विसरते, काय कोणाची आठवण येत नाही, काय नाही काय नाही काय नाही. हे असं त्याचं हेच आहे. एकदा तिकडे निघालं ना कशाचीच आठवण येत नाही. एवढा महिमा दांडगा बाबांचा आहे, फरांडे बाबांचा भरपूर महिमा आमच्या
असं कधी झालं का की तुम्हाला जायचं आहे मात्र घरात काय अडचण आली?
आता ही बाबांची अडचण काय असंच की हे आता जे मेन फरांडे बाबा निघलो आम्ही आणि त्यांना प्रॉब्लेम झाला, नाहीतरी हे छोट्या नातू आहेत त्यांचे, ते मी त्यांच्या मेहुणीचा मुलगा आहे, आम्ही सोडून कसं पण नाही, पुढे निघला का पुढेच, पाठीमागा नाही.
घरात कितीही मोठं संकट आलं तर ते त्या संकटाकडे पाठ फिरवून विठ्ठल बिरदेवाचा रस्ता धरायचा, एवढंच यांना माहिती आहे.
किती बी मोठा संकट पुढे जायचं, धरायचाच.
मला एक सांगा, हे सगळं करत असताना तुम्हाला यातून काय मिळतं? समाधान, आनंद?
समाधान आहे, आनंद, बस, दुसरं काय नको आपल्याला.
यामुळे एक संपूर्ण जगभर ओळख निर्माण झाली तुमची.
जग हो.
लोक काय म्हणतात तुम्हाला बाहेर गेला?
लोक बाहेर मला गेलं फरांडे बाबाच बोलतात, फरांडे बाबाचा भंडारे, फरांडे बाबाचा भंडारे.
हा हा हा
हा हा हा भंडारा.
भंडाऱ्या. भंडारे मामा आम्ही प्रेमानं म्हणतोय, पण सगळे लोक त्यांना भंडाऱ्या म्हणून ओळखतात. आणि भंडाऱ्यांच्या वरती लाखो लोकांना भंडारा लावण्याची जबाबदारी असते. ते कसं तुम्ही ऍडजस्ट करता एवढं सगळं?
महाराज, ती भगवंताचीच ही ऊर्जा आहे.
हा हा हा
हे जोक आहे का, असं थोडं जरी आपण केलं तर आपण थोडं थकतो. कंटिन्यू चालू असं झोपीत पण असं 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 चालूच राहतो.
असं. हा हा
आणि एका एका टायमाला 100-100, 200-200 लोक येतात. त्यात एक बी चुकत यायचं ना, चुकला तर ते हात असा धरून ओढून लावतात.
हा
मग ओढलं येतो मग सर, पण इलाज नाही हो, काय करा ते आपल्याला भावनेनं करतात, आपल्याला सांगतात की मला भंडारा लाव, विसरू नकोस.
अरे फरांडे बाबा जोड तलवारीनं या ठिकाणी हेडाम खेळतात. हे जोड तलवार जे आहेत त्याची काय कहाणी आहे?
जोड तलवार राजाने दिलेली तलवार आहे.
हम्म, हम्म,
बिरुदे राजाच्या दोन्ही जोड तलवार आहेत. इथं आल्यानंतर ते त्याचे काय मला एवढं इथंच काय माहिती नाही, पण ते जोड तलवार रणजित पाटील यांच्याकडून येते ती तलवार.
हम्म, हम्म.
हो, काय
हा हा बर, जोड तलवार ज्यावेळेस ते हेडाम खेळताना पोटावर मारून घेतात त्यावेळेस तुमची जबाबदारी काय असते?
माझी जबाबदारी ही असते की त्याने 3 पोटावर असे वार करून घेतले तर तिसऱ्या वाराला मला ते त्याला भंडारा लावा लागणार.
ह, ह. हम्म, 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 हम्म. मग तुम्ही मोजताय ते आतल्यात,
ते हा हा आतल्यात मोजावंच लागणार की आपल्याला आरोळी ठोकली की हा केलं की एक दोन दुसरा तिसऱ्या गुच्छाला जायचंच.
कसं मोजताय? म्हणजे पहिला गुच्चा घातला, दुसरा गुच्चा, तिसरा गुच्चा घातलाय आणि नाही गेलं तर?
हा नाही गेलं तर तसं होणार नाही, जावंच लागतंय. ते तिथं रक्त येतं ना, ब्लड होतं ना, हो लागलं हो.
हा हा ब्लडिंग होत आहे.
आणि ते लावले की ब्लड बंद होतं पूर्ण, एकदम जखम राहत नाही, कसली जखम राहत नाही, थोडी ताकद आहे आपल्या हातात.
बरोबर. हम्म, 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 हम्म,
हो. आणि ते कधी कधी घाई गडबडीत दुसऱ्या वेळी मारायला जातो, पण ते लागण्याची शक्यता 100% असते.
हम्म,
मला आहे माझ्याकडे निशाणी.
हम्म, हम्म,
आणि एक बारशे देवगावला कार्यक्रमाला की तो आला होता, त्यावेळेस लागलं होतं मला, पण मला गडबडीत गेलो होतो, एका लागलं होतं, एका लागलं घातलं होतं एवढं.
हम्म. बरोबर. पान लागलंय, फाटलंय. हा, बरोबर.
हा ते झालं, मिळलं लगेच, लगेच भरून आलं. काय
पण ते स्पीड मध्ये असतात, ते हेडाम खेळत असतात, त्यावेळेस मध्येच हात घालून चालत नाही.
असं नाही नाही नाही, ते सगळं तलवारीला धार मजबूत, ब्लेडपेक्षा जास्त 10 पट ब्लेडपेक्षा जास्त. जर ती तलवार देवा अशी धरली हातावर तर केस निघतील कॅश, एवढी धार असते त्याला.
हम्म, हम्म.
हो, कारण मी स्वतः लावतो तलवार.
मग ते दोन वेळा म्हटलं की त्याच्यावर लक्ष ठेवायला लागतंय.
हा, तर कंटिन्यू आपलं लक्ष केंद्रित पाहिजे त्याच्यावर,
त्यावेळेस तुमच्या डोक्यात काय विचार?
फक्त ते वार आणि आपल्याला तिथं जायचं आहे.
हम्म. हा,
मग भरपूर लोक वाढतात, पायात अडचणी असतात, सगळ्याला ढकलून तिथं तिसऱ्या वाराला जाऊन चिटकावंच लागतं ते.
हा. हे हेडाम खेळत असताना कोण कोण असतंय आतमध्ये तुम्ही?
आतमध्ये एक कारभारी असतात, वाकडीचे कारभारी, भगवान कारभारी, फरांडे बाबा आणि फरांडे बाबाचा भंडारी, तीनच माणसं उघडी माणसं त्यात
हम्म. बघा, फक्त तीन माणसं या ठिकाणी या हेडाम नृत्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावत असतात. एक असतात कारभारी, त्यांच्या हातात मला वाटतं एक काठी असते.
येत असते हो.
म्हणजे ते फरांडे बाबा दोन्ही हातात दोन तलवारी घेऊन, म्हणजे जोड तलवारीनं ते हेडाम नृत्य करत असतात. त्यावेळेस त्यांना खेळवण्याचं काम मला वाटतं कारभाऱ्यांना करावं लागतं.
कारभारी करतात हो.
जोड तलवारीनं ज्यावेळेस काय म्हणते त्याला, चीड आणायची.
त्याला वाकड्या लावण्यात, वाकड्या म्हणजे चीड आणा, चीड चीड आणा, वाकडे लावायचं, वाकडं आपण बोलतो ना.
मग ते काय जरा सांगा, जरा समजा.
मग ते वाकडं कसं देवाने इकडून त्याला ते वाकडं लावलं, मग देव खरोखर मारून घेतो. आपण कसं लहान मुलाला करतो, हा हा चीड आहे,
हा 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 हा, चिडवायचं. हा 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 हा, बरोबर. म्हणजे कारभाऱ्याचा रोल देखील यामध्ये प्रचंड महत्वाचा आहे.
प्रचंड महत्व आहे.
आणि यामध्ये फरांडे बाबांचा तर रोल अत्यंत महत्वाचा आहे, कारण संपूर्ण जगाचं लक्ष त्यांच्या भाकणुकीकडे लागलेलं असते आणि त्यात भंडाऱ्याचा रोल देखील कमी महत्वाचा नाही आहे. भंडाऱ्याची देखील त्यामध्ये महत्वाची भूमिका आहे. एखादा गुच्चा घालत असताना मध्येच जर हात घातला तर तो हात देखील फाटून निघण्याची शक्यता असते आणि त्यांनी तो अनुभव देखील या ठिकाणी सांगितला. म्हणजे इतकी नजर त्यावरती ठेवावी लागते. हे सगळं वैभव डोळ्यात साठवण्यासाठी जगभरातले भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. कसं वाटतं हे सगळं बघितल्यानंतर?
तेव्हा सगळं भरून वाटतं. भगवंताचं नामस्मरण करत राहायचं फक्त. विठ्ठल देवाच्या नावानं चांग भले म्हणायचं, नारोबा गावडेच्या नावानं चांग भले म्हणायचं, सगळं विसरून जातं. पाय देवा माझे फुटलेत खालून सगळे, तरी मी चालतो, अजून काय जाणवत नाही कशाचं, अजून तरी काय नाही जाणवत.
हा हा
आणि चप्पल पण नाही, हाय असंच.
बरोबर. हे जे पट्टण कडोली आहे, या पट्टण कडोलीची जगभरामध्ये सोन्याची पट्टण कडोली अशी ओळख झाली आहे आणि त्यामध्ये तुमचा खारीचा काशीना पण वाटा आहे निश्चित. काय?
खारीचा का भरपूर अर्धी 50% वाटा आहे आपला देवा, कारण आपल्या जनतेला पण भंडारा लावतो, जेवढी हे आहे तेवढा भंडारा मी लावतो.
बरोबर आहे. बरोबर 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 बरोबर. तर हे होते माननीय श्री संतोष भंडारे साहेब आणि यांनी सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं हे हेडाम नृत्य जे आहे काय
नारोबा गावड्यांचे वंशज, नारोबा गावड्यांचे वंशज संतोष भंडारे उर्फ गाव भाऊ गावडा.
हा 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 नारोबा गावडे यांचे ते वंशज आहेत संतोष भंडारे आणि त्यांच्या वाडवडिलांपासून हे सगळी परंपरा चालत आलेली आहे. त्यांच्या घराला तो मान आहे, तो बहुमान त्यांना मिळालेला आहे आणि विठ्ठल बिरदेवाची ते सेवा करत आहेत. स्वतः गेल्या 22 वर्षापासून त्या ठिकाणी ही महत्वाची जबाबदारी सांभाळत आहेत. माझ्या पाठीमागेच या ठिकाणी फरांडे बाबा दगडी गादीवरती बसले आहेत. तिथून मी बोलवल्यानंतर या ठिकाणी भंडारे मामा आपल्याशी बोलण्यासाठी, संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आले. मी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या वतीनं, देशभरातील जगभरातील भाविक भक्तांच्या वतीनं त्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि विठ्ठल बिरदेवाकडं तुम्हा सर्वांच्यासाठी, आपल्या सर्व जनतेसाठी, बळीराजासाठी, शेतकऱ्यांसाठी, आपल्या मायमावल्यांच्यासाठी, आपल्या मेंढपाळांच्यासाठी, धनगर बांधवांच्यासाठी काहीतरी मागायला सांगतो. काय मागाल भंडारे मामा तुम्ही?
तेव्हा सर्वांना सुखी समृद्ध आणि शक्ती आपल्या शक्तीला यश दे, म्हणजे माझ्या मेहनतीला यश दे, मी जे केलेल्या कामाला यश दे, जनावर सगळे सुखात राहू दे, सर्वजण आपण जी मेहनत करतो त्या मेहनतीला यश दे, दुसरं काय नको देवा, जे केलेलं काम आहे त्याला मला यश दे. बस एवढंच बोलून विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भले, बिलोबाच्या नावानं चांग भले, नारोबा गावडेच्या नावानं चांग भले.
धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.